न केलेल्या कामाचे तब्बल 75 कोटी. नाशिकमध्ये अजब प्रशासक राज, थेट पाईपलाईन वादात. महापालिकेत प्रशासकीय राजवटीत किरकोळ नागरी कामांसाठीही निधीची चणचण सांगितली जात असताना ठेकेदारांवर मात्र पैशांची उधळण केली जात आहे. गंगापूर धरणापासून शहरापर्यंतच्या 175 कोटींच्या 12.50 किलोमीटर लांबीच्या थेट पाईपलाईन योजनेचे इंचभरही काम सुरू झाले नसताना ठेकेदाराला तब्बल 75 कोटींची आगाऊ देणी दिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. कामाच्या मुदतीसाठी अवघे 9 महिने बाकी असतानाही ठेकेदाराने अद्याप जलवाहिनीच्या 1040 पाईपांपैकी एकाही पाईपचे कोटिंग केलेले नाही. त्यामुळे इंचभर सुद्धा खोदकाम सुरू झाले नसताना ठेकेदाराला प्रशासनाकडून निम्मी रक्कम देण्याची मेहरबानी कोणाच्या आशीर्वादाने, असा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. प्रशासकीय राजवटीत महापालिकेत अनागोंदी कारभार सुरूच आहे. 55 कोटींच्या वादग्रस्त भूसंपादनाने महापालिकेची इभ्रत पुरती वेशीला टांगली गेली असताना दुसरीकडे ठेकेदारांसाठी अधिकारी मात्र कोटींच्या कोटी उड्डाणे करीत असल्याचे चित्र आहे. या अनागोंदी कारभाराचा आणखी एक नमुना समोर आला आहे. महापालिकेच्या माध्यमातून गंगापूर धरण ते 12 बंगला जलशुद्धीकरण केंद्रादरम्यान 425 MLD क्षमतेची 12.50 किलोमीटरची 1800 मिमी व्यासाची लोखंडी जलवाहिनी टाकण्याचा निर्णय महापालिकेने घेतला आहे. केंद्राच्या 15व्या वित्त आयोगातून या योजनेसाठी 171 कोटींचा निधी मंजूर झाला आहे. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी घाईघाईत एका मोठ्या कंपनीला कार्यादेश देण्यात आले होते. कामाची मुदत 18 महिने निश्चित झाली आहे, परंतु गेल्या 9 महिन्यात या योजनेचे इंचभर देखील काम झालेले नाही. तरी देखील ठेकेदाराला 75 कोटी अदा केल्याची माहिती समोर आली आहे. निविदा व करारनाम्यानुसार संबंधित ठेकेदाराला हे काम सप्टेंबर 2025 पर्यंत पूर्ण करायचे आहे. मात्र उरलेल्या महिन्यांमध्ये काम पूर्ण होणार कसे, असा प्रश्न असताना महापालिकेने ठेकेदाराला 75 कोटी आधीच दिल्याने आयुक्त डॉक्टर करंजकर यांची भूमिका संशयाच्या भोवऱ्यात आली आहे. उलगुलान टुडे न्यूजसाठी संदीप धूम, नाशिक.